शेजारणीक कोणीतरी अळंबी दिल्यान, पण ती खाणा नाय. मगे माझा फावला, तिनं आणून माका रात्री दिल्यान 10 वाजता. मगे ती स्वच्छ धुतलंय, अशी कापलंय आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलंय. रात्री धाक खंय करतला. सकाळी सकाळी फ्रिजातली बाहेर काढलंय. त्याच्यानंतर लोखंडी एक तवो ठेवलं, त्याच्यावर घातलंय तेल आणि बारीक चिरून 2 कांदे अशी परतून ना अप्रतिम चव लागता, करून बघा. व्यवस्थित कांदो परतून झाल्यावर हळद आणि लाल तिखट, साधी सोपी पद्धत, पण कितके Khavche. गरमागरम भाकरी गेले तांदळाची आणि वाफेर शिजता तो पटकन. रात्री दिल्यामुळे ती मी रात्री करूक शकलंय ना, आता म्हटलं सकाळी नेहरीच ती करूया. नाश्ता झालो तो भाकरी आणि अळंब्याची भाजी तव्यार परतलेली. वरसून घातलंय 2-3 कोकमा, चवीपुरता मीठ, व्यवस्थित परतून झाकून शिजवून घ्यायची. अळंब्याक पाणी सुटता ना, आणि ती आताच ऊन पडाक लागला जरा ना, म्हणान ती बाहेर येयली. तिका शेजारणीक दिल्यान, तिना माका दिल्यान आणि आज मी ती केलंय. अशी करा, वरसून कोथिंबीर घाला, आवडतली. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.